काल दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी साडेचारच्या दरम्यान बार्शे तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत सोडी गावामधील जिल्हा मध्यवर्ती बँकेत तीन अनोळखी इसम तोंडाला बांधून पिस्टल व कोयता घेऊन बँकेमध्ये बळजबरी चोरी करण्याचा करण्याच्या हेतूने गेले असता मॅनेजरला व कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून एक लाख चोपन्न हजार तीनशे रुपये बळजबरीने चोरून नेल्याची बातमी आम्हाला अभय उंदरे यांनी दिल्यानंतर आम्ही मान्य पोलीस अधीक्षक अतुल कुर्नी व अतुल कुरकर्णी तसेच अपर पोलीस अधीक्षक यावलकर सर यांना तत्काळ गुन्ह्याची माहिती दिली व सरांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे सूत्र चालू झाले सदर तपासामध्ये ता बार्शी तालुका डिव्हिजनमधील वायरा पोलीस स्टेशन माडा पोलीस स्टेशन बार्शे तालुका व शहर पोलीस स्टेशन व अखेर जिल्ह्यामध्ये नाकाबंदी लावली तसेच ग्राम सुरक्षा दलावरती कॉल देऊन सर्व पोलीस पाटील व गावातील लोकांना अलर्ट केलं व आरोपीच कोणत्या दिशेने आले याबाबत माहिती काढून आमचे काही अंमलदार पानगाव मार्गे त्यांच्या पाठलाग करीत होते तसेच काही अंमलदार बार्शीकडून त्यांचा पिछा करीत होते तर आरोपी कासरावाडी व रेल्वे लाईन ज्याच्यामध्ये आल्याची माहिती भेटल्यानंतर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पोहोचून आरोपीला झडप घालून आरोपीला पकडण्यात आले आरोपीला पकडल्यानंतर त्यांची अंग झडती घातल्यानंतर त्यांच्याकडे एक पिस्टल एक कोयता व नव्याण्णव हजार पाचशे त्रेचाळीस त्रे, त्रे रुपये आरोपीकडून मिळाले हस्तगत करण्यात आलेले आहे आपल्याला सदर कामगिरीमध्ये सागर शिंडगे सिद्धेश्वर लो लोंढे युवराज गायकवाड दिलीप डेरे बार्शी शहरचे डी बी डी बी टीम आम्ही स्वतः व पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी अटक करण्यात आलेली आहेत तसेच आरोपींना आज कोर्टामध्ये हजर करून पाच दिवसाचा पिशार मिळालेला आहे त्याच्यामध्ये आरोपी एक सागर अशोक बोकेपुडे व सत्तावीस वर्ष राहणार बार्शी दुसरा करण किसन लोंडे व एकोणीस वर्ष राहणार भीमनगर व तिसरा आरोपी हा विधी संघर्ष आरोपी आहे तीन नंबरचा साहेब नेमकं काय घडलं होतं रेल्वे त्या काय काय तिथं घडली आम्हाला माहिती भेटली की आरोपी कासारवाडी रोडने बारशीकडे येत आहेत तर रेल्वे रोड तिथं फाटक आम्ही पाडलो होतो तसेच सर्व गाड्या अशा रोडला आडवे लावून नाकाबंदी केली होती तर आरोपी आल्यालाच त्यांना आम्ही पकडण्यात यश आले तिथे साहेब त्यांनी एक लाख चोपन्न हजार रुपये पळवले माहितीतनं पण परंतु त्याचे नव्याण्णव हजार रुपये अमाऊंट जप्त झालेली तर बाकीच्या पैशांचं काय झालं काय घडलंय बाकीच्या पैशांचा शोध चालू आहे ते एक दोन ठिकाणी पडलेले पण आहेत गाडीवरून तर या ठिकाणी त्यावेळेस पडले असावे किंवा आरोपी कुठेतरी लपून ठेवले असावे त्याबाबत तपास चालू आहे